घोड्यांना पाणी पाजायला आले. आईला जरा काम होतं घरी, आई रोज पाणी पाजते आणि मी बी का तरी पाजतो. आई म्हणली तेवढं घोड्यांना बिड्यांना पाणी पाज. सकाळची घोडी काय एवढं पाणी पित नाही, कारण का तर संध्याकाळचं पाणी पाजलेलं असतं. तरी बी मित्रांनो ह्या दोन बादल्या, एक अर्धी आणलेली एक भरून आणलेली.
हे काय मला पट्टा नाही. हे काय जंपू घालायचंय का हे?
<laughs> आई आताची फॅशन
हे ते असले असते का?
ओझ घेऊन चाललोय वाड्याचं. घोडी तिकडं बांधलेलं आहे बरेच लांब आईने सकाळी तिथं घेऊन जायचंय. संध्याकाळचा स्वयंपाक चालू झालेला आहे आणि बघा आपली एक भाकर तयार झाली, एक भाकर तयार होते या ठिकाणी. आपला मसाला बिसाला टाकलाय आणि तयार होतोय सुकट कांदा या ठिकाणी. हो का. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिसतंय का घोड्यांना पाणी पाजायला आले. आईला जरा काम होतं घरी, आई रोज पाणी पाजते आणि मी बी का तरी पाजतो. आई म्हणली तेवढं घोड्यांना बिड्यांना पाणी पाज आणि मग मेंढरं बिंढरं आपण सोडू, घेऊन जाऊ मेंढरं चारायला. तर आज संपूर्ण दिवसभराचं वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग. सकाळची घोडी काय एवढं पाणी पित नाही, कारण का तर संध्याकाळचं पाणी पाजलेलं असतं. तरी बी मित्रांनो ह्या दोन बादल्या, एक अर्धी आणलेली एक भरून आणलेली. गाड्यांनी मला वाटते पेली असेल. हो एक तर पार मोकळी केली, कारण का ते एका बादलीत दोन पिली आणि ह्या बादलीत हे कुठल्या बादलीत पाणी असेल थोडंसं. हा ही अर्धी बादली अजून, ही जी आहे ती अर्धी बादली. मागच्या वेळेस पाडून थोडासा पाला राहिला होता नाही का, ह्या सुबाबळी तोडायच्या राहिलेल्या हे कुठल्या. तर आता ही जी सुबाबळी आहे ना हिला आता तोडले. आपली मेंढरं पाला खाते ते हो का इथं सगळी मेंढरं हिकून हिकून मित्रांनो असा पाला टाकलाय त्या तिथून. इथं एक सुबाबळ होती दोघा त्या कोपऱ्यावर, ती बी तोडली आणि हिकोडीच्या सगळ्या तोडल्या जातात. आता राहिले गणती बघा ही राहिले आपले सुबाबळी तोडले ते आत्ताच.
असं काढू का मी एवढं?
काय
जिकरिया ह्या ह्या काय जिकरिया काढू का?
काय काढून करते
हेच का असं
अरे आता उलटी लय वाढवायची अजून
काय चव आहे का त्याची? चवीच आहे का ती?
हिरो बनायचे हिरो.
हिरो बनायची चव ना स्वतःनं आहे का त्याला?
हे हे का आता एवढे आहेत ना, एवढे आहेत ना, आता एवढ्या करायचे आता.
हम्म चवच नाही बाबा, चवच नाही.
हम्म कुठं आले ते दाखव
फार तोंडात हो, तिथं आले पार अगं तिथं आले.
कसं करायला पाहिजे,
हे असं गोड करायचं पाहिजे नाही, असं कट मारून असं गोड
कसं किती कापाय पाहिजे, किती बारीक करायला पाहिजे.
एवढं एवढं हे सगळं
हा पुढचा शेंडा कापून वरचे तसे ठेवलेले चालतील का?
नको नको नको.
हा
हे बघ, हे असं एवढं काढ, हे असं एवढं.
हा
ते काय मला पट्टा नाही. हे काय जंपू घालायचंय का हे?
<laughs> आहे आताची फॅशन आहे.
हे ते असले असते का?
हा
हा लोक काही करते मग आपण काही करून जमल का?
फॅशन आहे.
हम्म.
तर मित्रांनो आपली वाघर बदलायची आत्ता आणि आपल्याला वाघर बदलायला जायचे. आई आपली चालली आता मेंढरा. आत्ताच निर्णय झाला आपला. आई म्हणते घरी जाऊन वाघर द्या. आईला दिली आता माझी जी शाल आहे ती आईला दिली. आई जाऊ का मग?
हा, शेकाट्या घेऊन
बाय बाय. असं कर, टाटा टाटा. <laughs> चलो.
शेकाट्या घेऊन जा की.
शेकाटा नाही, शेकाट्याने शेंगा पाडायच्यात.
अरे नाही शेकाट्या ठीक आहे बाबा.
तर मित्रांनो आता आपल्याला काम लागलेलं आहे. या ठिकाणी वाडं गोळा करतोय. घरी राहिल्यासरशी इथं ऊस तोडायचं चाललेलं, तर इथलं एक वाड्याचं वजन नेऊन टाकायचं घोड्यांना आणि मग वाघर बिगर देऊन मेंढराक जायचे. तर हो का हा सगळा ऊस तुटलेला आहे या ठिकाणी. हवा हे दादा बी आले ते आपलं ऊसाचं वाडं न्यायला, त्यांना गुरं असते ना त्यांच्याकडे. तर आता मी पण आलोय इथनं थोडंसं एक वाड्याचं व म्हणजे वाड्याचं वजन येऊन घोड्यांना टाकलंय की वाघर बिगून बिगर देऊन मेंढराक जायचे. वजन घेऊन चाललोय वाड्याचं. घोडी तिकडं बांधलेलं आहे बरेच लांब आईने सकाळी तिथं घेऊन जायचंय. वल्ल वाडं आता खात्याला म्हणले आई, आता तो रोज आई जे टाकते ते वाळलं असतं आणि हे वल्ल आताच ऊस तुटलेला त्याकरता चालवले. आपल्या घोड्यांना वजन आणून टाकले. हे वाळलेलं सगळं वाडं खाल्लंय त्यांनी आणि हे आता वल्ल त्यांना व्हायचं बरं वाटेल ना वल्ल वाडं खाल्लं. हो का हे आपलं शिंगरू, शिंगराला जरा वाईस त्रास होतो मला वाटते वाडं खाल्ल्यावर. ह्या दोनला काय नाही होत या, आणि ह्याला होतो त्रास, पण आता सवय झाली असेल. मागच्या वेळेस लय त्रास झालता बिराड आणताना त्याला. तर मित्रांनो आता आपली ही वाघर सगळी सोडायची आणि वाघर सोडून पुढच्या साईडला घ्यायची, कारण का आता आता जरा व्हायचं वाघर बिगर सोडस तर आपला मोबाईल चार्जिंग लावू, कारण का तो मोबाईलला आता थोडीशी चार्जिंग कमीची, कारण का आता अजून मेंढराकडे जायचे, तिकडची शूटिंग होणार, त्यानंतर मेंढरा आल्यानंतर संध्याकाळी आपल्या जेवणाची ह्याची संपूर्ण शूटिंग होणार आहे. तर आता सगळ्यात आधी ही सगळी वाघर सोडून द्यायची, त्यावर मोबाईल बी चार्जिंग होईल. तर मित्रांनो आता ही सगळी वाघर देऊन झाली आपली, हो का अशी इकडून सगळी वाघर बिगर देऊन झाली. आणि आता जायचे मेंढराकडं, कारण का तर मेंढरा आली असतील पातीत आणि तिथं जाताना लय अडचण आहे, इकडून पावटा इकडून पावटा पुढं तांबाटी भरपूर अडचण. त्याकरता मेंढरं आता गाडीवर जाणार आहे, कसं चालत जायचं म्हणल्यावर आपण दोन अडीच किलोमीटर आपल्याला बराच वेळ लागेल, त्याकरता आता गाडीवर जायचे. तर आपली मेंढरं पातीच्या वावरात आलेली आहेत. मी मेंढरं आणू लागायलाच येणार होतो, पण मेंढरं माझ्या आधीच आलेली आहेत ऑलरेडी. आणि आपली आई होती मेंढरा का, कारण का आता घरी वाघर बिगर द्यायला मला लावलेली. आणि हो का इकडलं सगळी पात खाली, इथं थोडेसे आता टाकले आणून बी आपले आई साहेब. हो का आई, मग लय ताप दिला होय आणाय.
मग काय दिला तू बसला घरी?
हम्म, घरी काम होतं का नव्हतं मला?
काम होतं की वाघर द्यायची होती, गोडे गुडी होती, गोड्यांना पाणी पाजायचं घरी लय.
पाणी नाही पाजलं, वाडा वेळ टाकले. हो का हे आपले पात खात्यात आहे मस्तपैकी. या ठिकाणी काय चाललंय बघा आपल्या आक्कोबाईचं आणि आईचं.
मित्रांनो, वल्ली वल्ली पात ना तिखट असते, त्यामुळे मेंढरं पात काय एवढी पोटभर खात नाही, कारण का तर पात वल्ली पात जास्त खाल्ल्या पोटात आग पडती आणि त्याकरता मेंढरांना आपली पात काय पोटभर खाली नाही. त्याकरता इथं गवता बांधल्या ते हे गवात इथलं जे हिरवं हिरवं गवत आहे खात्यात आहे. आणि दिवस मावळत चाललाय, कसं एकदम मस्त सनसेट झालाय आपला हा. बघा कसं दिसतंय एकदम गोल. आणि ते दोन आपली मेंढरं ह्या गावात खात्यात आहे. ह्या शेळीला मला वाटतंय हो का, ही शेळी आपली मुंजी शेळी अशी जी करते ना, तिला आपलं हेच झालं असेल, पोटात आग पडली का काय काय माहिती. हो का, कशी जाग्यावर पसरली, तिला त्रास व्हायला लागलाय. आता काय एवढं गवात नाही राहिलं, जे मोठं मोठं गवात आहे ते काय मेंढरांना खाता येई नाही. शेरडं खात्यात आपले वर पाय टाकून. आणि आई तिकडं थांबले वर ज्वारी क वर ज्वारी आहे ना, इथं मध्ये एवढा कोपरा राहिला यांचा. हो का, इकडं बी ज्वारी आहे, इकडं मोरच्या साईडला मी आहे, त्यामुळं आई वरच्या साईडला थांबले. रवाड्याला चालले ते कोण आले, कोण आले रे, कोण आले? काळो आला काळो. बघा काळो आलाय मेंढरा का आत्ताच आईची पहिली गाडी घेतली बाबा गाडीने. ए काळो चल. मेंढरं सगळी आपली वाड्याला आल्या ते. हो का, सगळी मेंढरं वागरं घातल्या ते. आणि या ठिकाणी साडी बांधली. ही साडी का बांधली तर इकडे खेटून पिके. हो का, हे हे असं मेंढरं ह्या पिकाच्या ओढीने ना हे वाघर पाडून सगळी इकडे येऊ शकतात. त्याकरता इथं आपली साडी बांधली, त्यांना दिसलंच नाही पाहिजे इकडे पिके म्हणून. आता तिकडं कमी आहे, इथं जरा दाट आहे आणि त्याकरता मग पुरली नाही साडी, तरी हो का अशी करते ते मेंढरं वाघरत आले ते. संध्याकाळचा स्वयंपाक चालू झालेला आहे आणि हो का आपली एक भाकर तयार झाली, एक भाकर तयार होते या ठिकाणी. हो का बाजरीच्या भाकरी आपली आता भाकरी झालेल्या आहेत. हे आपली शेवटची भाकर, नाही नाही अजून एक आहे. ठीक आहे, एवढा दामटा झाला की झाल्या भाकरी का नाही?
हम्म
हराव नाही भाजणार होय आज,
शेवटची.
दामटा भाजायचा आहे ना हराव.
आता ही हरावली भाकर मला आहे ना
हम्म.
चांगली खायला आवडते, म्हणून मी रोज बसते हरावी उली सकाळ ना दामटा करून.
हा आपला शेवटचा दामटा हराव भाजायचा चालले हो का. हरावली भाकर एक नंबर खायला, पण कडक कडक बनवायची नुसती.
आता सुकट तळण्यासाठी कांदा चिरून घेते, तवर कढई तापती या, ह्या तव्यात कांदा चिरती या.
दादाला आवडती मिठातली, आबाला आवडती मसाल्यातली, दादाला मिठातली द्यायची करून.
आपलं बोब्या तळायचं चाललंय. रोज आपल्या थोड्या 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 तोंडी लावायला जरा व्हायचं. दिवसभर दमलेला माणूस चव लागली की जास्त जेवण करतो. काय काय हम्म बोब्या तळायचं चाललंय मस्तपैकी.
हा.
हवा इकडं काढून घ्यायचे या बोगल्यात कांदा आपला सुकटीसाठी आहे. आणि ह्या बोब्या झाल्यानंतर सुकट लगेच आपली सुकट बी तळायचं चाललंय हो का. हे अशी सुकट तळून घेतल्या भारी लागते खायला, नुसते कुरुम कुरुम बेळीच्या लायागत. त्याकरता आपली आई आता सुकट करायची म्हणलं की अशी तळून बी घेते त्याला. जाळ तर बघा कसा लागलाय, लय जाळ लागलाय, ते करपल म्हणून खाली घ्यावं लागतंय. सुकट चांगली तळून झालेली आहे, त्यामध्ये कांदा टाकून परतून घ्यायचे सगळं आपलं मटेरियल. आपला मसाला बिसाला टाकलाय आणि तयार होतंय सुकट कांदा या ठिकाणी हो का. चांगलं परातलं म्हणजे खायला चांगलं लागतं.
फोन डालग्यात टाकलाय ते फोन फोन येतो.
तर मित्रांनो जेवणाचं ताट आलेलं आहे. या ठिकाणी आपली बाजरीची भाकर, या ठिकाणी आपली हे नुसतं कांदा सुकट आहे, हे आपली मसाला कांदा सुकट आणि ही नुसती सुकट तळून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्या ह्या बोब्या आणि या ठिकाणी बघा तीन प्रकारची सुकट आपली. आता सगळ्यांचं जेवण चाललंय बघा. आपली आई, आई कसं लागतंय?
भारी.
हा भारी लागतंय बघा. आईने जेवायला सुरुवात केली. या ठिकाणी आपले दादासाहेब बी जेवण करते ते हो का. मित्रांनो यांच्यासारखं आपलं वेगळं वेगळं नसतं, आपलं एकदम सगळं संगच तीन प्रकारची सुकट संगच खायची एक एक घास. तर मित्रांनो आजचा आपला हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा राव. धन्यवाद.